कोणाचाच वाढदिवस साजरा होणार नाही. आता आम्हाला वाटलं कोणाचा होणार नाही म्हणजे सामान्य माणसाचा आमचा होणार नाही. आणि आम्ही त्याच्या बाद गुरुजी बाबाचा वाढदिवस पैठणच्या वाटात साजरा करायला गेलो. गुरुजी बाबांना सगळं ते आमचं ताट गीट ते हार काय दुपाट कपडे सगळं म्हणजे ते पेढा गिडा सगळं फेकून दिलं. ते ती सावरगावची मंडळी अक्षरशः नाराज झाली, कारण एवढा मोठा एखाद्या डोक्याला जर घेतला नाही तर ते माणूस नाराज होते. आणि मंडळी नाराज झाली, आम्हाला खूप वाईट वाटलं. पण गुरुजींनी बात सांगितलं, अरे बाबा तुमचाच कोणाचा वाढदिवस साजरा करायचा नाही मग मा कशाला करायचा आहे. आणि एवढी शिस्त गुरुजी बाबाची ते बसून आमच्या पक्की डोक्यात बसली की अगोदर आपल्या जसं वागते तसं गुरुजी बाबा वागते. एका ठिकाणी आम्ही पंढरपूरला जात असताना रथात आमच्या बिस्किटचे पुडे होते, मला वाटते तीन का दोन बिस्किटचे पुडे होते, बाकीची मंडळी बसली होती. आणि आम्ही दोन चार जण ते रथातल्या बिस्किटचा पुडा खाल्ला, घेतला आणि फोडला. हातात दोन दोन बिस्किटचे पुडे घेतले, बिस्किट घेतले त्यातले आणि खाल्ले. पण गुरुजीबाबांनी एक एक तुकडा त्याचा मूळ दिला आणि जवळ येऊन सांगितलं, हे असं वागायचं नाही, ही दिंडीची शिस्त नाही. मी जरी दिंडीचा तुम्हाला मालक वाटत असो पण कारभारी उद्याचे तुम्ही दिंडीचे, आणि जर तुमच्याकडं लोक इथलं बारकाईनं पाहतात की तुम्हाला समजत नाही तुमच्याकडे किती बारकाईनं लोक पाहतात, तुम्ही इथलं तंतोतंत दिंडीत वागायचे की कोणाचं तुम्हाला तुमच्याकडे थोडं वागले नजरेने पाहिले पाहिजे. आणि त्या दिवसपासून आम्ही ती बिस्किट खायला गेले तर गुरुजीची आज्ञा आल्याशिवाय आम्ही अजून कशालाच हात लावला नाही आजपर्यंत. ऊसाला पाणी द्यायचा विचार नाही, ढोराला पाणी पाजायचा विचार नाही, शेतात जायचा विचार नाही, कोणाचं लग्न आहे त्याचा विचार नाही. हाच विचार सुरू झाला तीन लाखात कार्यक्रम.
ठिकाणी अवतरले की काय अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. यानंतर या कार्यक्रम पुढचा जो आहे, आपण गुरुजी बाबाला जे मानपत्र दिलेलं आहे त्या मानपत्राचं वाचन या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंटरीचं या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. या मानपत्राचं लेखन ज्यांनी केलं ते विनोदजी जेतमाल, लेखक, पत्रकार, नाट्य चित्रपट कलावंत, गीत मेहनत करून या ठिकाणी बनवलेली आहे. त्या डॉक्युमेंटरीचे मुख्य सूत्रधार गुरु पाठीरेखा नावाची त्यांनी ही डॉक्युमेंटरी या बनव या ठिकाणी बनवलेली आहे. मी त्यांना निमंत्रित करतो.
की जरी नाही तुझं मधुर उत्तर, दिधला नाही सुस्वर देवे, नाही तया विना भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. आणि त्याच भूमिकेतून मी तो उभा आहे. गुरुजींच्या मानपत्राचं इथं वाचन करतोय की हरिभक्तीपरायण सद्गुरू परमपूज्य आदरणीय श्री सोनवणे गुरुजी आपल्या भक्ती समर्पित जीवनाच्या पंचाहत्तरी निमित्त अमृत जीवनाचा अमृत महोत्सव साजरा करताना व आपला सन्मान करताना आम्हाला मनापासून अत्यानंद होत आहे.
पांडुरंग पाहिला आणि त्यांना ज्ञानाचं भरभरून दान दिलं. त्याचबरोबर समाज सन्मार्गाला लागावा, व्यसनांपासून दूर आणि एकजूट व्हावा म्हणून आपण आपला देह अविरत झिजवला. या देहाप्रती आणि त्यातील सात्विक मनाप्रती कृतज्ञता भाव म्हणून हा आनंद सोहळा साजरा करताना आम्ही धन्यतेचा अनुभव घेत आहोत. आपल्या परिस स्पर्शाने अनेकांच्या जीवनाचं सोनं झालं. श्री क्षेत्र पैठणची वारी असो, आळंदीचा अखंड हरिनाम सप्ताह असो, पंढरीची वारी असो किंवा संकष्ट चतुर्थीचा उपक्रम असो, आपण उत्साहाने आम्हाला प्रेरित करता. आपली आत्मशक्ती आम्हाला नेहमीच नवं बळ देते. आपल्या संयमाने व शिस्तीने आमच्या आयुष्याला लागलेलं सद्वर्तनाचं वळण आमच्या मनावर कायमचं कोरलं गेलंय. या सर्व प्रवासात स्वतःच्या कष्टांची पर्वा न करता भूतदयेचं भांडवल घेऊन आपण आयुष्यभर श्री विठ्ठल नामाचा व्यवहार करत आहात. हा नफ्याचा व्यवहार सतत वाढता राहो आणि आपल्या वाणीतून पाझरणारे भक्तिप्रेमाचे अमृतकण आम्हाला नित्य मिळत राहो, हीच परमात्मा पांडुरंग चरणी प्रार्थना. हे वाणी मस्तक चरणी ठेवीत असे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे, तुका म्हणे सुख पराविया सुखे अमृत हे मुखे स्रवत असे. गुरुजी सादर प्रणाम. सर्व सदस्य.
परंतु आज्ञा आली तर सेवकानं काम केलं पाहिजे. तेव्हा हो, व्यासपीठावर आजच्या या सोहळ्याचे सत्कार मूर्ती हरिभक्तपरायण सोनवणे गुरुजी बाबा, तसेच सर्व संतमंत.
बाप लवकर जातात, ते पुढं कुठंतरी चांगलं कार्य करणारे निपजतात, त्यांची तुलना ते माझ्याशी करतात. यांचे आई वडील लहानपणीच गेले ना, मला कळत नाही. आई कधी गेली ते कळत नाही, वडील कधी गेले ते, ते कळत नाही. लहानचा मोठा कसा झालो, शिकलो कसा, कोणी शिकवलं, कसं शिकवलं, हे सगळं एक ते संक्षिप्त चरित्र माझे त्याच्यामध्ये मुलाखतीमध्ये आलेलं आहे. तुकोबारायांचं एक प्रमाण आहे. काय प्रमाण आहे ते आपण लिहिलं ते, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. नाही नाही, हा नाही नाही, हा पाठीमाग माझा पांडुरंग जन्मल्यापासून आतापर्यंत उभा आहे. त्या पांडुरंगाने मला एक शक्ती दिलेली आहे. म्हणजे उग सांगू नये, मी सांगतो. म्हणून जे जेही कार्य हाताशी धरलं माझं वैयक्तिक जीवनामध्ये आणि सामुदायिक जीवनामध्ये जी जी इच्छा केली ती ती भगवंतानी पूर्ण केली. जी जी इच्छा केली ती वैयक्तिक जीवनातली ती पूर्ण केली. आणि सामाजिक जीवनामध्ये आता हे आमचं संपूर्ण बत्तीस गावचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये जी जी इच्छा आम्ही केली ती कुठली इच्छा असो त्या त्या इच्छा, कारण हे जीवन जगण्यासाठी जो आधार लागतो. आता आम्ही काय जन्मजन्मी बहुपुण्य केले, कुठं केले, कसं केले, काय केले कोणाला माहित, पण याचा आधार आहे आणि त्या आधारावरच हे सगळं चालतं, तसं चालत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला एक संधी दिली. त्याच्या अगोदर मला थोडंसं सत्कार करायचा आहे या व्यासपीठावरच्या लोकांचा, एका दोन मिनिटामध्ये माझं एक कर्तव्य म्हणून. दोन महिन्यापासून झटत काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत जीवनाचा अमृत महोत्सव हा सोहळा आपण रात्रंदिवस परिश्रम घेऊन संपन्न केला. वास्तविक जन्माने जन्म व मरण या देहालाच आहे. या देहाचा अमृत महोत्सव काय किंवा शंभरवी काय सारखेच आहे. हा देह क्षणभंगुर आहे. अशा देहाला आपण मोठेपणा देऊन अमृत महोत्सव केला. वास्तविक जीव चैतन्य स्वरूप असताना एवढा आटापिटा करण्याचे काहीच कारण नव्हते, पण आपल्या अंतःकरणातील प्रेम भावना मी समजू शकतो. आपली आत्मीयता, विश्वास यांनी हे कार्य करण्यास आपल्याला उद्युक्त केले. गेल्या दीड महिन्यापासून आपण अहोरात्र खूप कष्ट केले. गावागावा जाऊन प्रत्येकाला माहिती देऊन हा फार मोठा समारंभ आपण घडवून आणला. याबद्दल आपले माझ्यावर झालेले ऋण कधी विसरता येणे शक्य नाही. उरलेले हे आयुष्य संतांच्या आणि आपल्यासारख्या थोर कष्टाळू विभूतीसाठी वेचावे हीच आस आहे. शेवटी ईश्वर इच्छा अंतिम असते. या ऋणात असेच राहू द्या.
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पाहिजे थोडा, आपला सदैव ऋणी सोनुने गुरुजी. काय प्रमाण गेलं ते सर काय माहित होतं. हा, सर्व चिंता आहे विठोबाशी, मी त्याच्या पायाशी न विसंबे, ही माझी एक अवस्था आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे आणि ही माझी अवस्था भगवंताने आतापर्यंत सांभाळलं, इथपर्यंत आणलं. इथून पुढं आपलं सगळं जीवन त्याच्या चरणी तो जसं ठेवील त्याप्रमाणे राहायचं ठरवलं. भरभरून सगळ्यांनी आशीर्वाद दिले. पण माझं एक लढीवाळपणाचं आपल्याकडे एक पुन्हा एक मागणं आहे, तेवढं सगळं आपण तुम्ही सर्वजण माता भगिनी आणि पुरुष वर्ग व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व महात्मे, एक मागणं आहे, आपण मला आशीर्वाद दिले, सगळ्यांनी दिले, भरभरून दिले, आणि आपल्याही मनामध्ये ती इच्छा आहे सगळ्यांच्या, गुरुजीला उदंड आयुष्य मिळावं आणि निरोगी आयुष्य मिळावं ही सगळ्यांची भावना आहे. या भावनेमध्ये आपण सर्व सर्वजण ओतप्रोत आहात. पण माझी आपल्या चरण चरणाकडे एक विनंती आहे. माऊली ज्ञानोबारायांची एक ओवी आहे, कालही मी सांगितलं होतं, बालक बापाची ताटेरी घे आणि बापातेची जीव आळमती, तरी संतोषीची ऐशी जाती प्रेमाची असे, असं माऊली ज्ञानोबारायांची दुसरी ओवी आहे. हे बोलणं कशा करता, हे प्रेमाळाचं बोलणं कशा करता असतं? त्या मुलाचा अधिकार नसतो आपल्या बापाला जीव घालायचा, पण पित्याला आनंद होतो, समाधान वाटतं, आमचा बाळ्या किती चांगला आहे. चॉकलेट आणलं तर मुलगा म्हणतो, बाबा हे नव्हतं पाहिजे होतं मला, ते दुसरं काऊन आणलं तुम्ही? बरं बरं बरं, बाप जातो ते दुसरं घेऊन होतं ज्याला जे लागतं ते. तसं एक प्रेमाचं मागणं तुमच्यासमोर मांडतो. माझ्या जीवनामध्ये या देहाला जे आयुष्य आहे तेवढं आयुष्य त्याला मिळो. या देहात ज्या काही आधी व्याधी आहेत त्याच्यात बदल न हो, काही गरज नाही. देह हा प्रारब्धाच्या अधीन आहे आणि प्रारब्ध जसं असेल त्याप्रमाणे त्या देहाला भोगावंच लागतं, कारण त्या देहाकडून जे काही गत जन्मामध्ये कर्म घडलेले आहे त्याला ते भोगावेच लागतं. याच्यासाठी संत महात्म्यांचा आशीर्वाद एवढ्यापुरता जरी एवढ्या जर ते होत असेल तर ते होऊही शकतं. त्यांच्या अधिकारामध्ये काय नाही, कोणतं सामर्थ्य नाही. परंतु माझ्या बालमतीनं माझ्या माझ्यामध्ये एक इच्छा आहे, तेवढी आपण पूर्ण करावी, तेवढा आशीर्वाद द्यावा. मी अखंड माझी ओढ माझ्या पांडुरंगाकडे आहे, लहानपणापासून आहे, आताही आहे, सदैव राहत. माझी एकच इच्छा आहे की माझी प्राणज्योत माझ्या पांडुरंगाचं स्मरण करत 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 पांडुरंगामध्ये विलीन व्हावे, बस. याच्या याच्यापेक्षा मला कोणाकडून कसली अपेक्षा नाही, काही नाही. भगवंतानी माझ्याकडे जे काम दिलं त्या निष्ठेनं, कारण माझी जी सहकारी आहे ती सहकारी एका शब्दात बोलणं, एका शब्दानं चालणारे आहेत, परत कोणी बोलणारे नाही. ज्या पद्धतीने दिशा आणि ह्या दिंड्या ज्या सुरू केल्या ह्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. दिंडी काय असते, वारी काय असते, वारीचे नियम काय असतात. दिंडीमध्ये चालत असताना आपल्या सव आपल्याकडून जर इतरांना त्रास होत असेल तर दिंडीत तर चालण्याचा काही अर्थ नाही, दिंडीत काढण्याचाही काही अर्थ नाही. हे परोपरीनं पदोपदीनं सगळ्यांना सांगून सांगावं लागतं. म्हणून सगळ्या महात्म्याकडून एकच, तुमच्या सगळ्या माता भगिनीकडून, होळीधाऱ्या माणसाकडून एकच इच्छा आहे की तुम्ही हाच आशीर्वाद द्या की या सोनवणे नावाचा हा जो देह आहे, या देहातली जी प्राणज्योत आहे, ही प्राणज्योत त्या पांडुरंगाचं चिंतन करीत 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 पांडुरंगामध्ये विलीन व्हावी. रामकृष्ण.